बहिणीला दीपावलीला साडी चोळी देता आली तर देवा, पण बहिणीच्या घरचं खाऊ नये असा वारकरी संप्रदायामध्ये पुराणामध्ये एका पुराणामध्ये तीन श्लोकाचा पुरावा मला सापडला. बहिणीचं खाऊ नये. पण बाई किती हुशार होत्या. बहिणीची गाय आणा, पैसे नाहीत म्हणून विकत घेता येत नाही, पैसे नाहीत म्हणून विकत घेता येत नाही, आणि तुमच्या बहिणीच्या गाईचं दूध फुकट खायचं नाही. सध्या गाईची सेवा महाराष्ट्राच्या मातीमध्ये मी अडीच हजार गोशाळेमध्ये बाहेरून संदेश ऐकिला, बाहेरून मला एकही गोशाळावाला भेटला नाही की तो म्हणला नाही की मला पाचपोर बाबांना निधी दिला नाही. माझ्या पाहण्यात जेवढ्या गोशाळा आल्या, मी तीन हजार सातशे त्र्याण्णव गावं, तुमच्या गावातलं आजू पहिलं कीर्तन आहे का दुसरे, मग तुमचं गाव नकोय. तीन गाव सातशे तीन हजार सातशे त्र्याण्णव गाव पाहिले. एवढ्या गावात आतापर्यंत जितक्या जितक्या गोशाळा भेटल्या त्या त्या गोशाळेला आदरणीय पूजनीय सद्गुरू पाचपोर महाराजांनी निधी दिला. त्यांना जे समाजातून प्राप्त झालं कीर्तनात रामायणातून ते सढळ हातानं. मागे एकदा मी गेलो, आमचे पाटील सर आहेत त्याचे कर्नाटकमधले, ते म्हणले आमच्या इथं कार्यक्रम केला नर्मदा परिक्रमा करणाऱ्या लोकांसाठी तीस तेलाचे डबे पाठवले, तीस तेलाचे डबे. नर्मदा परि नर्मदा परिक्रमा करणाऱ्या काही वारकऱ्यांना रस्त्यात अन्नदान व्हावा म्हणून तीस तेलाचे डबे माझ्या फोनून फोन पे केलं म्हणे. मला देऊच नका पैसे, तिकडे टाका त्या संस्थेला. काय वागणं असेल होय साधूच. गथुडे बांधणारे तर लय पाहिले मी, त्याच्यातला मी पण एक आहे. पण दादा पाटील मी करणार आहे, हसू नका, करणार आहे काहीतरी करणार आहे, हसू नका. पण मी ज्या दिवशी करीन त्या दिवशी सांगन, आधी बोलायचंच नाही. हा करीन करीन, फक्त तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या. माझ्या हाताने एक चांगलं काम व्हावा असा तुम्ही मला आशीर्वाद द्या. कारण मला तसा गागावी नाही, मीच करीन म्हणून तसं नसतंय. हे ते गागा आणायचंच नाही, हे सगळं त्याच्या हातात आहे. एक बाई एका बाई बाई नवऱ्यानं सोन्याच्या तुट्या लावल्या घरात. अर्जुन भाऊ सोन्याच्या तुट्या, पैशावालं होतं ते, सोन्याच्या तुट्या लावल्या. आणि बायको म्हणली मा याच्यातून पाणीच येईन. ते म्हणला येडपटेस काय, वरचा कॉक ढिला करणं. वरच्या टॉकीचा कॉक ढिला केल्यावर त्या तुट्या इथून पाणी आलं. तसं या तुटीचा कॉक पंढरपुरात आहे, त्यानं जर बंद करून टाकला तर सकाळी संदेश येईल गिरगावकर गेला. नाही तुमचे बी बटणं दाबणार आहे तर तुमचे काही लोखंडाचे नाही तर मग तर दबनत ना, पण तुमचं एक दिवशी माझ्या मागं दाबणारच आहे ना, लय ना काही करू. त्याच्यामुळं गगा नसोय आपल्याला, त्यानं करून घ्यावं आपल्याकडनं अशी माझी इच्छा आहे. काम आहे ते करावं, ते देवानं करावं आणि ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावं अशी तुमच्याही चरणी प्रार्थना.
गाय विकत घ्यायची नाही, पैसे नाहीत आणि गाईचं दूध फुकट खायचं नाही. चोखोबर आहे म्हणले, कोड्यात कशी बोलायली ऐका ना. गाय आणायची, वासरू आणायचं, आपल्या बाळाला दूध होईल आणि दूध पिल्याच्या नंतर बाळ मोठं होईल. बाळ मोठं झाल्यावर गाय आणि वासरू तुमच्या ताईची वंशची परत करू आणि तुमच्या ताई म्हणतील तोपर्यंत त्या ताईच्या घरचं काम मी करीन. भांडे असतील, धुनी असतील, सडा सारवण असेल, सगळं करीन, सगळं करीन. मग चोखोबर आहे, एक पुरावा आहे त्याच्यासाठी. संसाराचे भय धरोनी मानसी चोखा मेहून पुरीशी जाता झाला. काय भीती होती संसाराची? लेकरू वाचावा. देवा तुला मागितलं नव्हतं ना, मग दिलंस ना, मारण्यासाठी दिलंस का अपमान करण्यासाठी दिलंस? संसाराचे भय धरोनी मानसी चोखा मेहून पुरीशी जाता झाला. आणि मेहुना मेहुना राजा नावाचं गाव तिथपर्यंत आले. बहिणीने पाहिल्याबरोबर पाय धुवायला पाणी दिलं. शेतातनं मेहुणे आले, घोड्यावरून खाली उतरल्याबरोबर आपल्या बायकोच्या भावाच्या पाया पडले. तर चोखोबराय पाय झाकू लागले फाटक्या धोतरानं. नको म्हणे भाऊजी. तर साडेचारशे एकरचा मालक काय म्हणत होता भोजेकर बाबा, आम्ही फक्त दोन पैशानं मोठे आहेत, आम्ही फक्त दोन पैशानं मोठे आहेत, तुम्ही इतके मोठे आहात, या जगातले किती दिवस वाचवायचे तर कोण्या दिवशी मळ्यात नेऊन फुकायचेत, हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात आणि तो जगाचा बाप तुम्हाला बुक्का लावायला येतोय. इतके मोठे चोखोबर आहे. चोखोबरायचं भजन संपलं की मृदंगाचार्य महाराज विश्वाच्या पाठीवर एकाच व्यक्तीला बुक्का लावला, तो फक्त चोखोबरायला लावला. विटेवरच्या मालकानं बुक्का लावायला येत होते. आणि एवढ्या मोठ्या श्रीमंत माणसाचे पायकात म्हणून तुमचे पाय धरू द्या, आमचं बरं होईल. याला म्हणतात नातं बरं का. आपल्याकडं तसं नाही. श्रीमंत पाहुणा आला की मुळवाटी, त्याच्या पोरा स्वरायला नोकऱ्या असल्या की मुळवाटी, आणि गरीब पाहुण्याला ए रामा पुढच्या रविवारी बाब्याचं लग्न आहे, ध्यानात हे का नाही? अरे सुमळ्या तो सांगितलंच नाही ना. गरीबाला फोनवर सांगायला बर का, आणि मोठ्याला म्हणतो बर का बर का हाजरी लावा बरं, माझ्या लेकरायला आशीर्वाद द्या बरं का. आणि अशा माणसाला म्हणायला त्यानं बाप जिता आडात ढकलला होता, फक्त तो पैशावाला आहे म्हणून ते आशीर्वाद, त्याचे आशीर्वाद लागत असतात का सुमळ्या तुझ्या पोराला? आणि गरीब पाहुणा असला की धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. तेव्हा बोलणं लय सोपं असतंय. नाही नाही आपलं लय मन मोठं आहे. कशाचं मोठं आलंय सुमळ्या, खपक्या पाहिले की दिसतो तू असा लव लव करी तू, आणि गरीब गरीबायला शपटा हानीत नाही, आणि नुसता तोंडान सांग तू लय मोठं मोने, कोणी कोण मोठा आहे तू? विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल.
तेव्हा चोखोबरायला पाचट नव्हती, ऊसाची पाचट देत नव्हते. पाचट मेलेल्या जनावराचं चामडं काढायचं, जनावर पुरून टाकायचं, ते चामडं रंगवायचं आणि रंगवलेलं चामडं झोपड्यावर टाकलं आणि त्याच्यात संसार केला. आणि विटेवरच्या मालकाचं भोजेकर बाबा भजन केलं.
आणि तशा परिस्थितीत राहणारा सोन्याच्या शिवळा बैलगाडीला असलेला मेहुणा साष्टांग दंडोत घालीत होता. याला म्हणायचं पारख, याला म्हणायचं पारख. गरीब असेल, आचरणशील असेल, त्याच्या छातीला छाती लावा. रक्ताच्या नात्याचा असेल, भडवा असेल, त्याच्या लांब पावलांना लांबून जा. काय करायची श्रीमंती त्याची, काय करायची, काय करायची. एका गावात गेलो, म्हणले यायला मालक म्हणतेत. म्हणलो काऊन? यायला नऊशे एकर जमीन आहे, सप्त्यात पटी रुपया देत नाही. मी म्हणलं तुला पाप लागन उद्या मालक म्हणशील तर, माझ्या कानाला पण पाप लागत. म्हणलं त्याला मालक म्हणलेलं मला काऊन सांगितलंस? जमीन नऊशे एकर आणि सप्त्याला रुपया देत नाही आणि त्याला अख्खं गाव मालक म्हणते, गावालाच हाणायला पाहिजे. पण रुपया देईना सप्त्याला आणि त्याला मालक म्हणायले. एक जणाच्या पलंगाला सोन्याच्या इटा म्हणले, त्याच्या पलंगाला सोन्याच्या इटा, आणि बाप मंदिरात बसला भीक मागत. काय करायचं? देहूतले मालक मायबापाची सेवा करणाऱ्याच्या पाया पडतात. नमो तया माता पित्याचे पालन आणि नमो त्या वचन सत्यवदे. खरं बोलणाऱ्याच्या आणि आई वडिलाची सेवा करणाऱ्याच्या तुकोबाराय पाया पडतात. चला दर्शन घेतलं, मागा वाटत नव्हतं हो भोजेकर बाबा, पण बहिणीनं काय विचारलं? बैसोनी एकांत पुशे गुजमात वहिनी शमवंत आहेत की. या अभंगाचं पुढचं कडवं आहे. संसाराचे भय धरुणी मानसी चोखा मेवून पुरीशी जाता झाला. त्याच्या पुढे बघा, बैसोनी एकांत पुशे गुजमात वहिनी शमवंत आहेत की. त्या बाईची वाणी किती श्रीमंत असावा. तिनं बाप खुशाले का, वडील आई वडील वारले होते. भाऊ दादा तू खुशालेस का, दादा तू हे लेकरं खुशालेत का, हे नाही विचारलं. वहिनी शमवंत आहेत की. शमवंत म्हणजे खुशाल. दादा वहिनी खुशाल आहेत का? म्हणून भावजायाला सांगतो, सुनायला सांगतो, तुम्हाला जर माहेरात वजन पाहिजे असेल तर भावजाईला जीव लावा. जर तुम्हाला भारीची साडी नाही तिने नेशिली तर मला गिरगावचा बाळू म्हणू नका. पण तुम्ही करतात काय माहितीये का, भावाला जीव लावतात. बाई दादा कायच खराब दिसायलाच बापा, लग्न झालं तवा हातीच्या पिल्यावानी दिसत होतास, आणि काय वहिनी तुझ्या पदरात पडली, माय मेलेल्या वघारावानी तुझे गुडघ्याला गुडघे घासायलीत. आणि ही दोरकी दिवाळीहून वापस जाताना भाऊ म्हणला मी जालन्याहून साडी आणतो, नका घरातल्या का फुकून द्यायच्यात का, सनकातलीच नेशिली. तुम्हाला जर भारीची साडी पाहिजे असेल ना तर एक औषध घ्या गिरगावकराकडून. बस स्टँडवर भाऊजाईचा भाऊ होता, त्याच्या पायात एकच बूट होता.
सख्या भावाच्या बायकोचा भाऊ, भाऊजाईचाच भाऊ ना, एकच बूट होता. म्हणजे काऊन हरपीला असन तर हे सगळ्याला कळत आहे. पण ते बस स्टँडला भेटल्याच्या नंतर माहेरात गेल्या म्हणायचं, वहिनी तुमचे दादा भेटले होते बाई, आमच्या दोन्ही लेकराला बघितल्याबरोबर त्यानं दोन बिस्किटचे पुडे हिच्याकूनच पन्नास घेतले प्याला, हिच्याकूनच पन्नास रुपये प्याल घेतले. पण इतकंच म्हणायचं, वहिनी तुमचे दादा जालन्याच्या बस स्टॉपला भेटले बाई, कायच तुमच्या दादाचा स्वभाव आहे वहिनी, बाई आमचे लेकरं पाहिल्याबरोबर दोन बिस्किटचे पुडे आणले, मला एकादशी आणल्या असल्यामुळं केळीचं डझन आणलं बाई, कायच तुमच्या माहेरातली वागणूक आहे. बाईनं लगेच संध्याकाळच्या पुरण शिजिलं. तिला माहित होता आपला भाऊ किती बदमाश आहे, पण वर्णन स्तुती कोणाला बी आवडती हो, स्तुती आवडती कोणाला बी. हो, सासायला जर दुधाचा चहा पाहिजे असेल तर इतकंच म्हणायचं. सून माहेरावून आली की इतकंच म्हणायचं, द्वारकाबाई या ना, या द्वारकाबाई या, वत्साबाई या, सावित्रा ये ना ग. तिघी जणी बसल्या, पहा ना बाई काल सुनबाई आल्या, काय पीस आणला, चांदण्यावानी चमकायला, चंद्राच्या तेजावानी काय बुट्ट्या आहेत बाई, बघा ना पीस, दुधाचा चहा घेऊन येते. पण ह्या मथाड्या इतक्या जिबा यायच्या रंगल्या, येड्यावानीच करायला त्या मथाऱ्या. इन द्वारका, ए मंजुळा, इन आली ना काल दिवाळीहून, आणलं टाकणं टाकायला धुडक, तिनं दूध सांडून दिलं न काळा चहा आणला. आपल्या तोंडावे माय सगळं, आपल्या जिभेत आहे. आपण चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं, विश्व आपल्यावर प्रेम करते, काय ताण नाही. आणि जिथं कडक बोलायचं तिथं कोणाच्या बापाला भ्यायचं बी नाही, काय नाही भ्यायचं कोणाच्या बापाला, हा ठाम बोलायचं, खरं बोलायचं, कडक बोलायचं. ताई सगळे खुशाले, तुला भाचा झालाय पण दूध नाही. डमनी झोपली, डमनी झोपली, डमनीत ढकलीत वासरू टाकलं, मागून ढकली असती ना त्याच्यात. जिंच्या पॅन्टेवाल्यांना डमणे माहित नाहीत. फार काय झालं तर तुम्ही रेंघ्या पाहिल्या असत्या, रेंघ्या डमण्या ह्या ह्या गावातून माहेरातून मुलगी झाला, रेशमाच्या पडदाने असायच्या, इकून तक्के तिकून तक्के, हा येळूच्या कमट्याच्या जास्त विदर्भात डमण्या लोणारच्या यात्रेत, आपल्या सखाराम बाबाच्या यात्रेत डमण्या भेटायच्या, लोणीला सखाराम बाबाच्या लोणीच्या यात्रेत सुताडे भेटायचे. हो, अजून दोन दोन म्हातारे मेले तरी त्याच्या नातवायला अजून सुताडे आहेच.
असे सुताडे भेटायचे तिथं, लय अशा चांगल्या वस्तू भेटायच्या, दमण्या, जुन्या गाड्या, अशा त्या काठ्या गिठ्या, असं थाट वैभवशाली वस्तू भेटायच्या. अशा डमण्या उग्या, ते घुंगरण ते थाटण गिटण मस्त असायचं उग्या. तुम्ही रेंग्या पाहिले, <laughs> जाऊ द्या, त्या रेंग्याचं नाही सांगत आता, वेळ झाला ना. आणि मग काय झालं, त्या ढकलीत वासरू पाठीमागं गाय बांधली, चोखोबरायला मधात घेतलं, गाडी हाकायला मेवणे बसले आणि बुलढाणा जिल्ह्यातून मंगळवेढ्याला गाडी आली. आल्याबरोबर पाहिलं वासरू टवटवीत वासरू गाय. दया सांगतोय. बायकोनं सांगितलं, मालक आतापर्यंत मुलानं धीर धरलाय, पण एक काम करा, दूध लवकर काढा. वेगात सांगतोय. आणि मग चोखोबरायनी वासरू सोडलं. गाय दूध कोणासाठी देती? वासरासाठी. आपण वासराला पाजित होत का? शेळी कोणासाठी दूध देती? मसड कोणासाठी देती? वगारासाठी. म्हशीवाले लय माणसं हुशार हो. हाल्या जर झाला ना तर पहिल्या दिवसाचं तीन दिवसाचं दूध फुल पाजित, त्या दुधानं ते मरत. ते मेलं की त्याच्या पोटातलं चट काढीते, साळीचं तनस मधात घालीते, त्याच्या पायाला अशा खुट्या लावितेत आणि म्हशी पुढे उभं करतेत आणि त्याला हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, ती येडपट मसड त्याला चाटल्या बी पाना सोडी ती. म्हशी म्हशी असतात, गाईत आणि म्हशीतले फरक बरं का. तुम्ही अजून बी लक्षात घ्या, गाय नदीला पाणी पिली तर पाणी पितीन चारा खाती, मसड पाणी बी पितीन शेण तिथं टाकती. कोणाच्याच जीवनात म्हशी येऊ नये. अर्थ आगाव घेऊ नका, शक्यतो सगळ्यांच्या जीवनात गाई यावा, म्हशी येऊ नये. लय पिळे घेतात म्हशी. काय सांगू लागलो, आमच्या इथं एक माणूस, महाराज नाव सांगत नाही, तुमच्या जरा जवळचा होता, आणि पुन्हा कॅमेऱ्यावाल्याने इस्तू लागतो ना, ते ऐकिले ऐकिले मला गावात गेले कीच काडी फोडायचं माहिती त्याचे नातू. असा माणूस होता. म्हशीचं दूध काढताना, म्हशीचं असो गाईचं असो दूध काढताना सड कोरडं झालं की खालचं दूध लावावं लागतं का नाही बकेटातलं, ते दूध नव्हता लाईत, म्हणजे दूध उडण म्हणून ते तोंडातलंच पाणी लावायचं. मी कव्हात त्याच्या इथं चहा नाही प्याला, हा नगत नगत म्हणलं, अद्याप नाही, ते तोंडातलं पाणी लावित होता. हे काय दया करणार आहे तो, काय दया करणार आहे? शेळ्या पाळणार तर इतके बहादर, बापा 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 बापा.
ते शेळीला दोन पिले झाले की डाला असती, डाला खाली पिले आणि डालावर पुन्हा फुटकं जात, त्या डालावर फुटकं जात. आणि मग शेळी रानातून आली की तिच्या कासात दूध असतंय. टिक्यान गलुली, तिच्या पिल्याचं नाव टिक्या म्हणजे बोकड्या आणि गलुली म्हणजे पाठ. टिक्यान गलुली, गलुली म्हणली टिक्या दादा पान आईला किती दूध आलंय. तर टिक्या म्हणला मालकीन सोडीन तर आईचं दूध पिता येईन. मालकीन म्हणजे शेळी पाळणारी. तिने शेळी बांधली तर टिक्याला वाटलं आता डालावरचा दगड काढून आम्हाला दोघायला सोडती का नाही. अहं. ती मधात गेली आणि ढवळा तांबे आणला, ढवळा तांबे आणला आणि शेळीचा पाय मेचकीत दाबला. मी उभा असतो तर लय सांगितलं असतं खास, पण समजून घ्या तुम्ही त्याच्यातले पोटकिडे येत. शेळीचा पायाचा मेचकीत दाबला आणि चट दूध काढ. येईन गेल्यावर पुन्हा खालून दणका हाणला आणि चट पिळून घेतलं आणि मग टिक्यान गलुली सोडले. आता काय राखेल पेतीन का ते? आणि पुन्हा म्हणतो आपण निष्ठावंत वारकरी, शेपुड्या पिळायलाच रक्ता सगट, आणि पुन्हा वारकरी म्हणतो सोंबळ्या. वासरू सोड भोजेकर बाबा, वासरू सोडल्या बरोबर तानयाची लागता झटी, पाना सुटला आणि वासरू आखडत असताना दोरी गळ्याला घासली आणि तोंडातलं दूध बाहेर आलं. कळ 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 अंतःकरण तुटलं. देवा, अरे आपल्या लेकराच्या वाचण्यासाठी गायीनं पाळलेलं वासरू तिच्या लेकराला दूर करून आपण आपल्या लेकरासाठी दूध वासरू सोडून दिलं आणि बायकोला सांगितलं त्यानं दिलंय, वाचायचं का मारायचं ते ठरीन, पण वासराला आखडून दूध नाही काढीत. शेवटी कसं वाचलं तो भाग पुढचा आहे, पण इतकी दया ज्याच्या अंतःकरणात साधू म्हणावी तया ऐशी विठोबा रखुमाई.
माई विठोबा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई.
विठोबा रखुमाई.